नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि ह्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. तुम्हाला समजा जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर ह्या ॲपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं आपल्या ॲप विषयी. आता पेड कोर्सेस विषयी थोडक्यात माहिती बघूया आणि त्यानंतर आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया. शेअर मार्केट मराठीच्या चारही पेड कोर्सेससाठी म्हणजेच money machine course, option trading course, ह्या दोन कोर्सेसना एकत्र करून केलेला कॉम्बो कोर्स किंवा नवीनच नुकताच लॉन्च झालेला आत्मा कोर्स, अशा चारही कोर्सेससाठी सध्या ॲडमिशन सुरू आहेत. तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायची असेल किंवा अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. तर ही झाली काही महत्त्वाची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. ओके, गॅप डाऊन ओपनिंग झालं. ओपनिंग नंतर किंमत थोडीशी आणखीन खाली गेली. मी तुम्हाला कालच ही लेवल सांगितलेली होती आणि ह्या लेवलमध्ये सॉरी गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. ओपनिंग नंतर खाली गेलं, पुन्हा आणखीन थोडं खाली गेलं आणि मग वर बाउन्स आला. मी काल तुम्हाला ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे असं निफ्टीसाठी सांगितलं होतं. तुम्ही आज बघू शकता आज ओपनिंग खाली झालं, पहिली कॅन्डल त्याच्या खाली क्लोज पण झाली, त्याचा लो सुद्धा नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला. मात्र काय झालं, एक आपल्याला छोटासा बाउन्स त्यानंतर बघायला मिळाला. आता यामुळे आपल्याला थोडंसं वेगळं वाटण्याची काही गरज नाही. तुम्ही जर दोन दिवस मागे गेलात, म्हणजे Trading डेज म्हणतोय, आणि तुम्ही जर व्हिडिओ रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला मी सांगितलेलं होतं की ही अजूनपर्यंत ही जी तीन लेवल्स आहेत ना, ह्या मी का काढल्या नाही आहेत ते तुम्हाला आता लक्षात येईल.
तर ह्या ज्या तीन लेवल होत्या ह्या शॉर्ट टर्म मध्ये फायनल टार्गेट होतं. आणि मी तुम्हाला सांगताना सांगितलं होतं की कदाचित ह्या एरियामध्ये कुठेतरी असा डब्ल्यू पॅटर्न बनेल किंवा थोडंसं खाली येऊन सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. तर तो डब्ल्यू पॅटर्न आता बनलेला दिसतोय. तुम्ही जर दोन दिवस मागे जाऊन व्हिडिओ बघितलेत तर तुम्हाला ते नक्की लक्षात येईल. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे खाली आलं, थोडंसं वर गेलं, पुन्हा थोडंसं वर गेलं आणि पुन्हा वर आलं. तर इथे डब्ल्यू पॅटर्न बनलेला आपल्याला दिसतोय. अर्थात ह्या डब्ल्यू पॅटर्नमुळे काही खूप मोठी आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळणार नाहीये असं निदान मला वाटतंय. कदाचित काय होईल, आणखीन थोडंसं वर जाऊन आपल्याला पुन्हा सेलिंग येण्याची शक्यता आहे. अर्थात निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये परस्पर विरुद्ध ट्रेंड आपल्याला दिसतोय, तर त्यामुळे थोडंसं आपल्याला आणखीन एखादा दिवस क्लॅरिटी यावी लागेल आणि त्यानंतर मग पुढचा ट्रेंड कसा होईल ते आपल्याला लक्षात येईल. तर मुळात पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या की हे असं होणं अपेक्षितच आहे आणि हे असं होणार हे आपण आधीच सांगितलेलं होतं. फक्त सांगताना असं सांगितलं होतं की एकतर इथे होईल किंवा ह्याच्या खाली होईल, तर ते ह्याच्या थोडंसं खाली झालंय. ओके, तर हा झाला एक विषय, आज कशा प्रकारे मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आता मी काय करतो, आता हा डब्ल्यू पॅटर्न बनलेला असल्यामुळे ह्या ज्या तीन लेवल होत्या या लेवलचं महत्व आता संपलेलं आहे, त्यामुळे ह्या लेवल्स मी आता काढून टाकतोय आणि आणखीन दोन लेवल्स मी ज्या थोड्याशा फेंट करून ठेवल्यात त्या थोड्याशा आता डार्क मध्ये घेतोय आणि तुम्हाला दाखवतो. येस, तर मला असं वाटतंय की साधारणपणे ह्या ज्या दोन लेवल आहेत, ही कोणती लेवल आहे, पंचवीस हजार आठशे पंधराची लेवल आहे, पंचवीस हजार आठशे पंच्याहत्तरची लेवल आहे. काय होऊ शकतं की थोडंसं आपल्याला आणखीन वर जाऊ शकतं, बरोबर, पंचवीस हजार आठशे पंधरा, पंचवीस हजार आठशे पंच्याहत्तर किंवा थोडंसं आणखीन वर पंचवीस हजार नऊशे, नऊशे वीस, नऊशे पंचवीस असं जाऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा सेलिंग बघायला मिळू शकतं. कदाचित काय होईल, ह्या लेवललाच टच करून खाली येईल, कदाचित काय होईल थोडंसं इथे मध्ये कुठेतरी जाऊन खाली येईल किंवा ह्या लेवलला जाऊन मग खाली येईल, किंवा आणखीन एक शक्यता अशी आहे की थोडं वर जाऊन खाली येईल. पण ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला पुन्हा एकदा रिव्हर्सल बघायला मिळू शकतं आणि पुन्हा एकदा किंमत खालच्या दिशेने येताना दिसू शकते. त्यामुळे आज आपल्याला हे जे रिव्हर्सल दिसतंय हे टेम्पररी रिव्हर्सल आहे असं माझं मत आहे. आणि या व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलंय की माझं विश्लेषण शंभर टक्के चुकीचं देखील ठरू शकतं, त्यामुळे याचा फक्त पाया म्हणून तुम्ही एक रेफरन्स म्हणून वापर करा, हे इथे मला तुम्हाला मुद्दाम नमूद करून सांगायचंय. तर ह्या दोन लेवल लक्षात ठेवा. कदाचित अशी शक्यता आहे की ह्या लेवलला आल्यानंतर इथून रिव्हर्सल होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तर हे झालं निफ्टीसाठीचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीसाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की निफ्टीमध्ये कसं होतं, ही लेवल जी होती ना हीच मेक ऑर ब्रेक लेवल होती. मात्र बँक निफ्टीसाठी सांगितलं होतं की ही खालची level make or break level आहे. तर त्यामुळे आपण बघू शकता की ही जी वरची लेवल मी कालच सांगितली होती तिथे आपल्याला जो सपोर्ट घेतला त्यानंतर आज सुद्धा तुम्ही बघू शकता की तिथपर्यंत त्याच्या जवळपास खाली आलं आणि वर गेलं. इथे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनलेला आपल्याला आता दिसायला लागलेला आहे. तर काय होऊ शकतं, थोडंसं आणखीन वर जाण्याची शक्यता आहे. पण आता चित्र असं दिसतंय की निफ्टीमध्ये आपल्याला थोडंसं वर जाऊन मग खाली येण्याची शक्यता दिसते. इथे आपल्याला काय होतंय हे थोडंसं बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर त्यामुळे इथे कदाचित असं होईल उद्या ओपनिंग नंतर थोडंसं पहिलं खाली येईल आणि त्यानंतर मग वर जाईल, अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसतंय. कारण निफ्टीमध्ये थोडंसं आणखीन वर जायला स्कोप आहे, बँक निफ्टीमध्ये सुद्धा स्कोप आहे, फक्त थोडंसं आधी खाली येईल आणि त्यानंतर वर जाईल असं वाटतंय. एकदा ते झाल्यानंतर मग दोन्हीमध्ये कदाचित आपल्याला काय होईल, मग एकदमच मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळू शकतं असं एकूण चित्र मला वाटतंय. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण जाऊया सेन्सेक्सच्या अनालिसिसकडे. सेन्सेक्समध्ये मात्र मी तुम्हाला काय सांगितलं होतं, ही जी वरची लेवल आहे हीच मेक ऑर ब्रेक लेवल आहे. इथे काय झालंय बघा, इथे आज गॅप डाऊन ओपन झालं, ब्रेक झालं, त्याचा लो सुद्धा तुटला. खरं म्हणजे इथे आपल्याला काय करणं आवश्यक असतं, मंदीचा विचार करणं आवश्यक आहे, बरोबर. तरी सुद्धा हा बाउन्स आल्यासारखा दिसतोय, हा ट्रॅप करण्याचा प्रयत्न असतो. थोडंसं आणखीन इथनच आपल्याला खाली जाण्याची शक्यता दिसतेय. आता मी इथे डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो हे सांगितलेलं होतं, त्यासाठी ह्या तीन लेवल अजूनही तुम्हाला दिसत आहेत. डब्ल्यू पॅटर्न थोडासा खाली बनलाय, निफ्टीमध्ये सांगितलंय, त्यामुळे परत इथेच ते सांगत नाही मी तुम्हाला, पण इथे डब्ल्यू पॅटर्न आता तुम्हाला व्यवस्थित दिसायला लागलाय. तर त्यामुळे आता मी काय करतो, ह्या ज्या लेवल्स आहेत ना या सर्व लेवल्स काढून टाकतो, कारण डब्ल्यू पॅटर्न बनल्यामुळे आता ह्या लेवलचं महत्व संपलेलं आहे. आता आपण काय करूया, ज्या लेवल मी थोड्याशा फेंट करून ठेवल्या त्या लेवल डार्क करतो आणि मग थोडं विश्लेषण आणखीन डिटेलमध्ये करूया. मला असं वाटतंय की साधारण हा जो एरिया आहे ना, ह्या एरियाच्या आसपासच कुठेतरी आपल्याला सेलिंग आलं पाहिजे. लेवल कोणती आहे, त्र्याऐंशी हजार आठशे सत्तरची लेवल आहे, त्र्याऐंशी हजार आठशे सत्तरची. वरची लेवल कुठली आहे, चौऱ्याऐंशी हजार पस्तीसची, बरोबर. कदाचित काय होईल, कदाचित आणखीन थोडंसं वर जाईल आणि मग खाली येईल, बरोबर, असं पण होऊ शकतं. पण आपल्याला असं वाटतंय की हा जो एरिया आहे त्र्याऐंशी हजार आठशे सत्तरचा आणि वर चौऱ्याऐंशी हजार पस्तीसचा ह्या एरियामध्ये कुठेतरी रिव्हर्सल होण्याची शक्यता आहे आणि पुन्हा एकदा किंमत खाली येण्याची शक्यता सुद्धा आपल्याला वाटतेय. आणि त्यामुळे ह्या लेवल्स इथे मी तुम्हाला दाखवल्यात. उद्या काय होतंय, उद्या बऱ्यापैकी क्लॅरिटी येऊन जाईल की मार्केटमध्ये मी म्हणतोय असं विश्लेषण होणार की त्याच्या विरुद्ध विश्लेषण होणार, ह्याची क्लॅरिटी उद्या तुम्हाला नक्की मिळेल. तर हे झालं उद्यासाठीचं तीनही इंडेक्स मधलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय, मात्र जाता जाता जे नवीन सदस्य असतील त्यांच्यासाठी ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी मला तुम्हाला थोडक्यात माहिती सांगायची आहे. तर जर तुम्हाला ShareMarket Marathi या परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला इथे मी तुम्हाला दाखवतोय की इथे आपले जे व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचे ग्रुप आहेत ते तुम्ही जॉईन करू शकता. तसंच आपलं ॲप सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तुम्ही ग्रुप जॉईन केलेत, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलं की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य होणार. आता हे कसं करायचं, तर ह्या दोन्हीच्या लिंक ज्या आहेत त्या आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये गेलात की तुम्हाला सर्व लिंक तिथे मिळू शकतात. एकदा तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य झालात की तुम्हाला माहिती पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कशा प्रकारे दिलं जातं. तर आपण इथे तीन लेवल ठेवलेले आहेत. पहिली लेवलचं नाव दिलंय FreeCourse, दुसऱ्या लेवलचं नाव दिलंय प्रीमियम ग्रुप आणि तिसऱ्या लेवलचं नाव दिलंय पेड कोर्स. ओके, तर तुम्हाला ह्या तीनपैकी कोणत्याही लेवलची माहिती पाहिजे असेल, समजा फ्री कोर्स बद्दल माहिती पाहिजे असेल तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज बनवा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये सर्व फ्री कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. आज जो व्हिडिओ बघताय हा सुद्धा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. लवकरच आपण लाईव्ह सेशन सुद्धा सुरू करणार आहोत, तो सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याचबरोबर share market starter course, technical analysis course, मला ट्रेडर व्हायचं आहे, असे तीन कोर्सेस तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत. हे सर्वच्या सर्व कोर्स ॲपमध्ये उपलब्ध आहेत. आता आपल्याला असं वाटेल की हे सर्व फ्री दिलेत म्हणजे नक्की याच्यामध्ये काय कंटेंट असणार, पण कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जाणार नाही इतक्या विस्तृतपणे आपण ह्या फ्री कोर्समध्ये सुद्धा सर्व माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर ShareMarket शिकायचं असेल तर टप्प्याटप्प्यानं हे तिन्ही कोर्स करू शकता. बेसिक पासून सुरुवात करायची आहे तर ShareMarket starter course करा. एकदा बेसिक कन्सेप्ट सगळ्या क्लिअर झाल्या की मग अनालिसिस करण्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स करा आणि हा कोर्स झाल्यानंतर तुम्हाला बेसिक कन्सेप्ट समजतील, टेक्निकल अनालिसिस करता यायला लागेल. मग तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे तर आपला तिसरा कोर्स करा, मला ट्रेडर व्हायचं आहे. या ती अशा सिक्वेन्सनं जर तुम्ही गेलात तर शेअर मार्केटमध्ये तुम्ही सुरुवात करू शकता आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारी सगळी माहिती इथे सांगितलेली आहे. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही इथे करू शकता. प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर ते सुद्धा ॲपमधनंच करू शकता. जसं हे तिन्ही कोर्सेस आपले ॲपमध्येच उपलब्ध आहेत तसं प्रीमियम ग्रुप सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. तुम्हाला कोणत्याही कोर्सला ऍडमिशन घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही काय करू शकता, ॲप थ्रूच घेऊ शकता. तर ह्याविषयी सर्व माहिती, तुम्हाला कोणत्या लेवल विषयी माहिती पाहिजे त्या लेवलचे जे दोन शब्द आहेत, FreeCourse, प्रीमियम ग्रुप किंवा पेड कोर्स, ते फक्त व्हॉट्सअपला टाईप करून पाठवा, रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल. तर हे झालं ह्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी थोडक्यात माहिती. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलोय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला सांगायचं आहे. जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही शंका असतील, प्रश्न असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.